विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी,
ई विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी,
विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी.
हो संती सुखे व्हावे पाणी, संती सुखे व्हावे पाणी,
संती सुखे व्हावे पाणी, संती सुखे व्हावे पाणी,
हो संती सुखे व्हावे पाणी, संती सुखे व्हावे पाणी,
संती सुखे व्हावे पाणी, संती सुखे व्हावे पाणी.
हे ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा,
ताटी उघडा ज्ञानेश्वरा,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, आपला वेळ संपलेला आहे. दोन चरण, एक चरणाचा विचार केला, तीन चरणाचा धावता अर्थ सांगतो. मुक्ताबाईला म्हणायचं विश्वरागे झाले वन्य. विश्व संपूर्ण जगत रागाने अग्नी स्वरूप जरी झालेलं असलं तरी संतांनी काय झालं पाहिजे? पेट्रोल, डिझेल नाही. संती सुखी व्हावे पाणी. दृष्टांत देताना त्याच्यात किती मोठी समर्पकता आहे. कारण पाण्यामध्ये अग्नीला विझवण्याचा गुणधर्म नैसर्गिक आहे, काहीच करण्याची गरज नाही, त्याला अभ्यास करण्याची आवश्यकता नाही. अग्नी कसा विझवायचा, पाण्याला अभ्यास करावा लागतो का त्याचा? नाही, नैसर्गिक गुणधर्म आहे. त्या पद्धतीने संतांनी सुखानी पाणी व्हावं त्याच्यावर. कारण मुक्ताबाईला योग्यापेक्षा संत शब्द समाजाच्या समोर ठेवायचा आहे. आणि म्हणून तुम्ही संत आहात. माऊली मान्य आहे मला, तुमच्या अंतःकरणामध्ये समाजाविषयीची निर्माण झालेली कळकळ, पण त्याचं मूल्यांकन समाजाला करता आलं नाही. आणि मग काही समाजाकडून काही अपशब्द तुमच्या बाबतीत बोलल्या गेले असतील, उच्चारल्या गेले असतील. परंतु एक लक्षात ठेवा, विधायक कार्य करण्याकरता निघालेला माणसानी हे गृहीतच धरायचं की लोक आपल्याला शिव्या देतील. मुक्ताबाईला हे सांगायचंय, दादा जबाबदारीचं ओझं खांद्यावर आलेल्या माणसाला रुसायचं, थकायचं, थांबायचं आणि चुकायचं हे अधिकार नसतात. जबाबदारीचं ओझं खांद्यावर आलं ना, त्यांनी रुसायचं नाही, त्यांनी थकायचं नाही, त्यांनी चुकायचं नाही आणि त्यांनी थांबायचं तर नाहीच नाही, त्यांनी चालत राहिलं पाहिजे. मान्य आहे मला, शब्दाच्या शस्त्राने तुम्हाला क्लेश झाले. शब्द क्रोध नाहीये, क्लेश आहे. हा क्लेश झाला आणि तो आत्मक्लेश करण्याकरताच तुम्ही ताटी लावून बसलात. पण मला असं वाटतं तुम्ही ते न करता संती मानावा उपदेश. नियम असा आहे, आमच्या शरीरावर काही जखमा होतात आणि त्या जखमा बसण्याकरता कधी ड्रेसिंग, कधी टाचे, कधी प्रसंगी ऑपरेशन करावे लागतात, मग जखमा बसतात. म्हणजे बऱ्याच जखमा बसायला उशीर लागतो, किंबहुना डायबेटिक जर असतील तर त्याच्यात जखमा बसणं कठीणच असतं, गँगरिंग होतं, तोडून टाकावा लागतो तो अवयव. परंतु आमच्या अवयवापैकी असा एक अवयव आहे, ते म्हणजे जीभ. जिभेला झालेली जखम सर्वात लवकर बसते आणि तेही औषधोपचाराशिवाय, की जिभेला सोप्रामायसिन लावता नाही. जिभेला झालेली जखम सर्वात लवकर बसते. पण अडचण अशी आहे, जिभेला झालेली जखम जरी सर्वात लवकर बसत असली तरी जिभेनी झालेली जखम ज्यांच्या ज्यांच्या लक्षात आलं असेल, कारण मला माहिती आहे दहाच्या पुढे चाललोय मी, आता असं सांगू नये मी. जिभेने झालेली जखम कधीच बसत नाही. नवे नवे रामायण ही जिभेने झालेली जखमच रामायणाला कारणीभूत आहे आणि महाभारत सुद्धा जिभेने झालेली जखमच त्याला कारणीभूत आहे. सीतादेवीनी रामचंद्राच्या आवाजामध्ये मारीचानी दिलेली हाक लक्ष्मणजी जायला तयार नाहीत, त्यावेळेला लक्ष्मणाला अपशब्दात बोलल्या, त्याच्यामुळे रामायण घडलं. आणि आंधळ्याची संतान आंधळी म्हणून द्रौपदीने दुर्योधनाला हिनावलं म्हणून महाभारत घडलं. का आमच्या शरीरातील जितके अवयव आहेत ना तितक्या अवयवापैकी सगळ्यात हलका अवयव जीभ आहे. तोल सांभाळणं कठीण कोणाला जातं? वजनदार माणसाला तोल सांभाळणं कठीण जातं का कमी वजनाच्या? वजनदार माणूस असेल त्याला तोल सांभाळणं कठीण जातं. कमी वजनावाला लवचिक असतो, त्याला काही तोल सांभाळण्याकरता विशेष प्रयत्न करावे लागत नाही. जिम्नॅस्टिकमध्ये काय दोन दोन क्विंटलचे असतात काय? नाही, सळपातळ बांधायचे लागतात, ते तोल सांभाळू शकतात. सर्कशीमध्ये सळपातळ बांधायचे लागतात, ते तोल सांभाळू शकतात. म्हणजे हलके तोल सांभाळू शकतात. पण आमची सर्वात मोठी अडचण ही आहे, सगळ्यात कमी वजनाच्या जिभेचा तोल सांभाळता सांभाळता जन्म जातो. सगळ्याचे तोल सांभाळता येतात, जिभेचा तोल नाही सांभाळता येत. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं सांगतोय, आमच्या शरीरात प्रत्येक अवयवात ही बारकी करंगळी आहे, त्याच्यातही हाड आहे, प्रत्येक ठिकाणी हाड आहे. बगर हाडीचा एकच अवयव आहे, ते म्हणजे जीभ, त्याच्यात हाड नाही. पण इतका विचित्र आहे, हाड जरी नसलात ना, वाकडा चालला तर शरीरातलं एकही हाड साबूत राहत नाही, एवढी ताकद तिच्यात आहे. आणि म्हणून ती योग्य पद्धतीने वापरल्या गेली पाहिजे समाजाकडून, हे ठीक आहे. पण तुम्ही सुद्धा त्यांच्या शब्दांनी क्लेश झाले असतील तर ते तुम्ही उपदेश मानला पाहिजे. आणि का मानला पाहिजे असं जर ज्ञानोबाराय विचारत असतील तर त्याचं उत्तर शेवटच्या चरणात.
विश्वपट ब्रह्मदोरा, विश्वपट ब्रह्मदोरा,
विश्वपट ब्रह्मदोरा, विश्वपट ब्रह्मदोरा,
ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा,
ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा
ज्ञानेश्वरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ताटी उघडा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा,
वा
ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
वा
ताटी उघडा ज्ञाने ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा ताटी उघडा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञान
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. आपला वेळ वेळ आता पूर्णपणे संपलेला आहे. आठ वाजून दहा मिनिटांनी चालू झालं, दहा वाजून जात नाही पुढं. मुक्ताबाई म्हणतात विश्वपट आणि ब्रह्मदोरा वेदांताचा भाग आहे. तुम्ही त्यांना का माफ करावं म्हणा किंवा त्यांना का त्यांचं सहन करावं. विश्व हा पट आहे. पट म्हणजे हाताचा पडदा, याला पट म्हणतात. परंतु हा पट बनला कशापासून? याच्यात आळवे आणि उभे तंतू आहेत. ओत प्रोत पटी तंतू जैसे, आळवे आणि उभे तंतू आहेत, त्याच्यापासून तो पट बनला. मुक्ताबाई म्हणतात दादा विश्व हे जर पट असेल तर त्याच्यातला तंतू जो धागा आहे ना तो ब्रह्म आहे. अर्थात त्याच्यापासूनच हे बनलेलं आहे. जन नव्हे हा अवघा जनार्दन, हा एक त्याच्यातून बोध आहे. खूप उच्च दर्जाचं ते तत्वज्ञान आहे. एकान दोन कीर्तनाचं, एकान दोन प्रवचनाचा तो विषय.